हा बाई, इकडं म्हणजे ज्यांनी जास्ती भरलेले पैसे आहेत त्यांचं चटकन नंबर लागते. आणि ज्यांनी कमी भरले ज्यांनी 2200 2300 असे भरले त्यांचा लवकर नंबर लागते. असे गरीब गुरीब तर त्यांच्याकडून तेवढी होत नाही म्हणून त्यांच्याकीन त्यांना भरले तर मग असा नंबर कोणी असं नाही की बाबा सगळ्यांनी पैसे भरायला पाहिजेत, नाही असं नाही. म्हणजे भरा म्हणजे कसं मी आता माझं दुःख कमी आहे म्हणून मी का नाही कमी भरले तर म्हणजे दुःख आहे, म्हणजे थोडं दुःख दुःख आहे, म्हणजे आपलं थोडं थांबलं ना तर मग डबल वेळेस ना तर तसे पण इथं येऊ शकता. बघा एकूण तरी चालूच आहे. तुम्ही घ्या ना तर जागा घ्या ना, जागा घ्या ना तर. त्यातून तर या लागले न जा लागले, या लागले न जा लागले त्यातून.
तुमचा नंबर उद्या 9 नंतर कधी पण लागेल.
कोणाकोणाला उठता येत नाही, पाहते आजीबाईला उठता येत नाही. ते उठून उभे करून राहिले, कोणाला उचलून नेतात. तर ते म्हणतात बरं की बाबा हो आम्हाला करमते. तर इकडे पहा मंडळी किती झोप म्हणजे झोपली होती रात्री, ते उन्हाच्या तिरपीला बसले पहा. खूप गर्दी राहते म्हणून मी हळूहळू बोलते बाबा, ऐकू म्हणजे व्हिडिओ पुढे बघत राहा किती माय भारी. तर दवाखान्यात पैसे घालवल्यापेक्षा म्हणलं बा इथं चांगले आहे. थोड्यातनी दुख राहते म्हणजे पूर्ण इथं पूर्ण लोक बाया म्हणतायत थांबते. मग मी आता मला भक्ती म्हणजे मला करमलं ना तर मी सगळं मी सांगेन. मी म्हणजे माझ्या यूट्यूबमध्ये व्हिडिओ बघा, मी पुढे तुम्हाला सांगेन.
काढतात.
बाबा त्या आजीबाईला चालवलं धरून धरून. मला किती निघून राहिले त्या घरातून.
कुठे हिंडतायसा? चला की. भैया कुठे आहे? मी आलोय, चटई गुंडवून आलोया.
लंगडे पांगडे खुळे म्हणजे पूर्ण इथे येत आहेत.